गेल्या काही दिवसांपासून ठाकरे बंधूंच्या युतीची चर्चा होतीये आणि यावर महाविकास आघाडीची नेमकी भूमिका काय हे अद्यापही समोर आलेलं नव्हतं. आता उद्धव आणि Raj Thackeray यांच्या युतीबाबत शरद पवारांनी मोठं भाष्य केलंय. ठाकरेंच्या युतीबाबत एकवाक्यता कशी करता येईल त्यावर चर्चा करू असं पवारांनी म्हटलेलं आहे.
नगरपालिका, जिल्हा परिषद, महानगरपालिका यांच्या निवडणुकीची आम्ही लोकांनी बसून अद्याप चर्चा केलेली नाही आणि त्यावर एखाद्या पक्षाने काही मतं मांडली असतील तर त्यासंबंधी आज मी भाष्य करू शकत नाही, पण आम्ही बसून चर्चा करून एक वाक्यता करता येईल का हे प्रयत्न करणार.
तर ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्यावर अद्यापही मविआतून एकदाही प्रतिक्रिया समोर आलेली नव्हती. मात्र आता शरद पवार यांनी हे मोठं विधान केलेलं आहे. दोघांच्या युतीबाबत एकवाक्यता कशी करता येईल यावर चर्चा करू असं शरद पवारांनी म्हटलंय. त्यामुळे ठाकरे बंधूंची युती मविआकडून स्वीकारली जाते का की त्यावर काही वेगळा निर्णय घेतला जातोय, वेगळी भूमिका घेतली जाते, याकडे आता साऱ्यांचंच लक्ष असणार आहे.